चला, good afternoon to all of you guys. सर्वांचं पुन्हा एकदा RDL अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण आज जो समाज कल्याण विभागाचा पेपर झालेला आहे तो नेमका कसा होता, पॅटर्नमध्ये काही चेंज झाले आहेत का, किंवा काय काय आजच्या पेपरला विचारण्यात आलेलं होतं, या सगळ्या घटकाची माहिती पाहणार आहोत. तर सर्वांनी सेशनला शेवटपर्यंत थांबायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त प्रश्न आजच्या आपल्या या सेशनमध्ये कव्हर होतील. चला तर मग पुन्हा एकदा सर्वांचं RDL अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आत्ता आपण विद्यार्थ्याला कॉलवरती घेणार आहोत आणि त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत नेमका आजचा पेपर कसा गेला आहे. तत्पूर्वी तुम्ही सर्वांनी आपलं जे RDL academy हे टेलिग्राम चॅनल आहे हे जॉईन करायचं आहे. या टेलिग्राम चॅनलवरती मी सगळे पोल्स असतील किंवा क्वेश्चन असतील हे सगळं काही टाकलेलं आहे, जिथे की तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांकडून त्यांचे अनुभव वाचायला मिळतील. त्याच्यामुळे नक्कीच हे RDL academy नावाचं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या अपडेट्स त्या ठिकाणी मिळतील. बघा, आता आपण विद्यार्थ्याला कॉलवरती घेतोय, तोपर्यंत 1 मिनिटं फक्त वेट करायचं आहे. लगेचच आपण या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये सेशनला सुरुवात करूयात. हॅलो,
हॅलो.
नमस्कार.
हा नमस्कार सर.
मी लाईव्ह लेक्चरमधून तुमच्याशी कनेक्ट आहे.
हा बोला सर.
विद्यार्थी तुम्हाला ऐकतायत. काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
आजचा पेपर ठीक होता. मॅथ थोडंसं मॅथची तयारी नव्हती केली, रिझनिंगची तयारी केली होती, त्यामुळे नाही तर पेपर छान होता, सोपा होता पेपर, काही एवढा टफ नव्हता.
ओके, आपण मराठीपासून सुरुवात करूयात. मराठीमध्ये तुम्हाला कुठले कुठले टॉपिक आज विचारले होते, काय वाटतंय?
हा चालेल सर. मराठीमध्ये विरुद्धार्थी शब्द आले होते दोन, समानार्थी शब्द होते दोन, एक उतारा होता 5 मार्काचा.
हां, 8. ओके.
अलंकार एक आला होता. आणि
अलंकार कोणता आला होता सांगता येईल का?
सर ते वेगळंच असं चंद्र काहीतरी होतं, तर त्याच्यामध्ये भ्रांतिमान अलंकार, अतिशयोक्ती अलंकार, अन्वय अलंकार असे त्याचे ऑप्शन होते.
ओके ओके, ठीक आहे.
हम्म.
अजून
आणि समासवर क्वेश्चन होते तीन.
समासावरती 3 प्रश्न आले होते. ओके.
हो.
प्रयोग,
लेखकांचं टोपण नाव विचारलं होतं, नाही प्रयोग वगैरे नव्हता आलं.
लेखकाचं टोपण नाव. ओके, आपण
हो, तुम्ही आज जे याला टेलिग्रामला रात्री टाकलेलं होतं तेच गोल्या काहीतरी ते नाव आहे ना, ते एक विचारलं होतं लेखकाचं टोपण.
अच्छा अच्छा अच्छा, गोल्या घुबड आपण रात्रीच टाकलं होतं 3 वाजता तो प्रश्न, आणि नेमकं ते फर्स्ट शिफ्टला तुम्ही वाचून गेलता का नाही ते प्रश्न?
हा हा. हा, ते सकाळी मी सोडवलं होतं आणि माझं ते चुकलं होतं, म्हणून ते मला ऑप्शन पण लक्षात राहिलं होतं.
ओके ओके, ठीक आहे, Very good.
हम्म. मी वाचून गेलेली होती ती.
अच्छा, अजून काय सांगाल मराठीमध्ये अजून वेगळं काय आढळलं का याच्यापेक्षा?
नाही, कादंबरी वगैरे असं नाही नव्हतं विचारलं, पण टोपण नाव दोन विचारले होते लेखकांचे.
लेखकांची टोपण नावे आणि प्राण्यांचे आवाज वगैरे, त्यांची घरटी वगैरे.
हा आलं होतं, घरट्यांवर आलतं.
प्राण्यांचे, घुबडांचं एक आलतं, उंदीर कशात राहतो, बिळात वगैरे, प्राण्यांचे ना कुठे राहतात त्याच्याबद्दल आलं होतं.
Okay okay.
आणि समूहांबद्दल नावं आलते, नाण्याची चळत असं ते नाही का, त्याच्याबद्दल नावं होते ते.
समूहदर्शक शब्द आले होते. ओके.
सैनिकांचं काय कळप असं, हे सैनिकांचं काय असं विचारलं होतं त्यांनी, तुकडी ते त्याच्याबद्दल होतं ते.
ओके ओके, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत मराठी सोपं होतं.
हो, मराठी सोपं होतं सर.
अच्छा, मला सांगा मराठीनंतर इंग्लिशमध्ये काय काय आलं होतं?
इंग्लिशमध्ये करेक्ट स्पेलिंग करा म्हणून दोन क्वेश्चन होते त्याच्यावर.
अच्छा.
आर्टिकल्सवर तीन क्वेश्चन होते.
आर्टिकल रिकाम्या जागेमध्ये विचारलं होतं का तुम्हाला?
हो, रिकाम्या जागेमध्ये विचारलं होतं.
म्हणजे आर्ट, हां बोला.
रिकाम्या जागेमध्ये आर्टिकल्स विचारले होते, कुठे यूज करायचं.
ओके ओके, ठीक आहे. अजून काय सांगता येईल? पॅराजंबल आलं होतं का? वाक्यांचा क्रम
हो, पॅराजंबल पण आले होते.
किती असतील पॅराजंबलवर क्वेश्चन?
दोन क्वेश्चन होते सर पॅराजंबलवर.
आणि एरर डिटेक्शनवर, एररवरती होते प्रश्न?
एररवर नव्हते सर. वन वर्ड सबस्क्रिप्शन आलतं आणि हे आलतं,
काय म्हणतात?
वन वर्ड होतं.
वन वर्ड विचारलेले. ओके. आणि क्लोज टेस्ट आली होती का?
हो.
म्हणजे एक पॅसेज देऊन त्याच्यामध्ये रिकाम्या जागा दिलेल्या.
हो, आलं होतं ना, 5 मार्क आलं होतं सर ते.
5 मार्कसाठी. ओके. आणि अँटोनिम, सिनोनिम्स?
हो. हो, अँटोनिम आलते, सिनोनिम नव्हते.
ओके. आणि इडम फ्रेजेस आले होते?
इडम फ्रेजेस नव्हते, वन वर्डच होते.
ओके, वन वर्ड आलेले होते. ओके, ठीक आहे.
हो.
याच्यानंतर मी तुम्हाला GK बद्दल विचारतो. सामान्य ज्ञानमध्ये काय काय आलं होतं?
सामान्य ज्ञानमध्ये 2024चं करंट अफेअर आलं होतं. पॅरा ऑलिम्पिकवर एक क्वेश्चन होता आणि जास्त क्वेश्चन ना सर खेळ म्हणजे खेळाडू, खेळाच्या संदर्भातच होते.
ओके, स्पोर्ट रिलेटेड किती प्रश्न असतील 25 पैकी चालू घडामोडीवरती?
हा, चालू घडामोडीवर एक 7 ते 8 क्वेश्चन असतील.
25 पैकी 7 ते 8 प्रश्न चालू घडामोडीवरती आहेत. ओके.
हो. पर्वत आणि शिखरे विचारलं होतं, म्हणजे पर्वतांची नावं दिलते आणि त्यातलं उंच शिखर कोणतं, कळसुबाईवर, ते कळसुबाईवर एक होतं ते, म्हणजे बरेच त्याच्यात 3-4 ऑप्शन होते आणि त्यातलं कोणतं बरोबर आहे.
अच्छा. ओके ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला
पर्वत आणि त्यातले उंच शिखरामधलं खाली ABCD असं दिलेलं होतं त्यांनी, ह्या मधले कोणतं बरोबर आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं एक वृत्तपत्र विचारलं होतं त्यांनी.
ओके ओके. वृत्तपत्र विचारलं होतं. ओके.
हम्म.
हां, म्हणजे
आणि स्वामी विवेकानंदांचं पूर्ण नाव विचारलं होतं.
स्वामी विवेकानंदांचं पूर्ण नाव, म्हणजे तुम्हाला ना टोपण नावे किंवा पूर्ण नावे हे टॉपिक व्यवस्थित करायचे आहे.
हो, टोपण नावे, पूर्ण नावे आणि कादंबरीवर एक क्वेश्चन होता. ते the white काहीतरी, मला ते क्वेश्चन बरोबर आठवत नाही, पण अरविंद अडगळ काहीतरी त्याचं असं मी वाचल्यापैकी होतं ते, त्याचं ऑप्शन होतं.
ओके ओके, ठीक आहे. आपण चालू घडामोडीचे 3 ते 4 मॅरेथॉन घेतलेले आहेत चॅनलवर 2024 संदर्भात, ते पण.
हो सर, पॅरा ऑलिम्पिकवर क्वेश्चन होता ना.
अच्छा अच्छा.
आणि ध्यानचंद पुरस्कार म्हणजे क्रीडा संदर्भातलं ते पुरस्कार, आणि त्याच्यामध्ये अजून एक नीरज चोपडा, ते दोन असं संलग्न वाक्य होतं आणि हे दोन्हीपैकी कोणतं बरोबर आहे असं विचारलं होतं.
म्हणजे तुम्हाला चालू घडामोडी विचारताना सुद्धा दोन वाक्याचा विचार करून उत्तर सांगा किंवा कोणतं बरोबर कोणतं चूक.
हो, आणि राज्यघटनेचे पण दोन क्वेश्चन होते.
राज्यघटनेवर काय विचारलं होतं?
अटकेपासून प्रतिबंधितता कलम विचारलं होतं.
ओके.
आणि समाजवादी, धर्मनिरपेक्ष, पूर्ण ते यामधलं कोणतं आपल्या राज्यघटनेत समाविष्ट आहे आणि एक वेगळं दिलेलं होतं आणि तीन संलग्न होते त्याच्या संदर्भात.
अच्छा. ओके, ठीक आहे.
आणि हे परत महर्षी कर्वेंनी महिला कॉलेजची स्थापना विचारली होती.
कोणत्या वर्षी केली?
कोणत्या वर्षी केली?
ओके, ठीक. म्हणजे समाज सुधारकावरती प्रश्न आहेत.
हो, एक क्वेश्चन होता तो.
मला सांगा.
दोन होते, एक आंबेडकरांवर आणि एक कर्वेंवर.
ओके, ठीक आहे. मला सांगा, आता गणित आणि बुद्धिमत्ता, भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की गणित आणि बुद्धिमत्ता म्हणजे खूप अवघड जात आहे. तर आत्तापर्यंत कालपर्यंत आपण बघितलं की बुद्धिमत्ता विचारलेलंच नाहीये, तर आज काय सांगाल, आज बुद्धिमत्ता आलं की नाही?
नाही, नाही, आज बुद्धिमत्ता नव्हते सर, फक्त वयवारी एक क्वेश्चन आला होता. काळ काम हो, काळ काम वेगवर क्वेश्चन होते.
वयवारीवरती एक आलाय. ओके.
काळ काम वेगवर 2 ते 3 क्वेश्चन होते.
मला सांगा, काळ काम वेगवर जे प्रश्न आले ते अवघड स्वरूपाचे होते की सोपे होते?
नाही सर, सोडता येत होते. टाइम मॅनेज जर केला तर होतं, पण प्रॅक्टिस पाहिजे होती भरपूर.
ओके, ठीक आहे.
शेकडेवारीवर क्वेश्चन होता, नफा तोटावर एक क्वेश्चन होता, बोडमॉसवर त्यांनी बरेच क्वेश्चन विचारलेले होते बोडमॉसवर.
बॉडमासचे जे उदाहरण होते ते अवघड स्वरूपाचे होते की सोपी होती?
ना, अवघड होते. तीन अंकी संख्या दिलेले वर्ग, त्याचे वर्ग दिलेले होते आणि ते अवघड होतं ते पण.
रेल्वे किंवा बोटवरती?
हो, प्रवाह बोटवरती क्वेश्चन आला होता ना.
ओके, ठीक आहे. म्हणजे
रेल्वेवरती पण दोन क्वेश्चन होते, पण रेल्वे म्हणून नाही, एक मुलगी या वेगाने जाती त्याच वेगाने वापस येते, तर तिथं सरासरी वेग असं, म्हणजे त्यांनी चेंज वाक्यरचना चेंज करून विचारलेलं आहे.
ठीक आहे. प्रॉफिट लॉसवर होता का प्रश्न?
हो, प्रॉफिट लॉसवर होते, दोन क्वेश्चन होते.
आणि सरासरी?
सरासरीवर पण होता. सरासरीवर संख्या पूर्ण म्हणजे पूर्ण एवढ्या 108 संख्यांचा वर्ग इतका आहे तर त्याची सरासरी किती येईल असं दिलेलं होतं.
ओके. मला सांगा, आता 25 प्रश्न तुमचे अंकगणितावरती येत आहेत, तर या 25 पैकी किती प्रश्न सहज सोडवता येतील असे होते?
हो सर, एक 10 ते 12 प्रश्न सहज सोडवता येईल गणिताचे.
ओके, आणि त्याच्यानंतर मग डिफिकल्ट लेवलचे प्रश्न आहेत.
हा, डिफिकल्ट लेवलचे क्वेश्चन होते.
ओके ओके, ठीक आहे. अजून काय सांगाल गणितामध्ये, अजून कुठले टॉपिक तुम्हाला बघायला मिळालेत?
गणितामध्ये याच टॉपिक, शेकडेवारी, नफा तोटा, काळकाम वेग,
अच्छा,
बोट प्रवाहावर एक क्वेश्चन होता, दोन क्वेश्चन होते बोट प्रवाहावर. आणि दुसरं असं याच्या इक्विटेशनवर पण क्वेश्चन होते सर.
इक्वेशन आले होते का?
हो, इक्वेशन पण आलते.
त्याच्यात काय विचार, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काढा, वायची व्हॅल्यू काढा.
एक्स वाय झेड ची तिन्हीची पण असं त्यांनी वरती दोन हे दिले होते आणि खाली सांगितलं होतं की एक्स वाय झेडच्या व्हॅल्यू काय आहेत म्हणून.
ओके ओके ओके, म्हणजे त्याच्या व्हॅल्यूज विचारल्या तुम्हाला. तसे किती असतील एक
हा, घनमूळ वर्गमूळ मोठे मोठे संख्या दिलती आणि त्याचे घनमूळ त्यांची वजाबाकी करून त्यांचं घनमूळ वर्गमूळ का म्हणजे सांगितलं होतं ते करायला.
इक्वेशनवर किती प्रश्न असतील?
दोन क्वेश्चन होते सर.
ओके, 2 क्वेश्चन तुम्हाला इक्वेशनवरती, म्हणजे साधारणतः 25 पैकी तुम्ही 10 ते 12 मार्क मिळू शकता, बरोबर आणू शकता प्रश्न.
हो हो हो, मॅथमध्ये साधारणतः 10 ते 12 क्वेश्चन बरोबर येऊ शकतात.
ओके ओके, ठीक आहे. आणि विद्यार्थी म्हणतायत मिक्सचरवरती उदाहरण होते का, मिश्रणाचं काही विचारलं होतं का मिश्रण?
मिश्रणाचं नव्हतं विचारलं सर.
ओके,
नफा तोटामध्ये कसं विचारलं होतं, दोन पेनींची किंमत आणि ती दोन पेनी आणि 9 पेन्सिल याची किंमत 102 रुपये आहे.
हां,
तर परत पुढे सांगितलं होतं 5 पेनी आणि 8 पेन्सिल याची किंमत एवढी आहे. तर मग पुढे त्यांनी पेनी आणि पेन्सिलची किंमत किती येईल असं क्वेश्चन विचारले होते.
ओके ओके. आणि गुणोत्तर प्रमाणावर होता का प्रश्न?
हो, गुणोत्तर व प्रमाणवर पण एक क्वेश्चन होता.
सोपा होता का?
हो, सोपा होता.
गुणोत्तर प्रमाणावरती पण एक प्रश्न आहे. ओके. आणि व्याजावरती होता का?
हो, चक्रवाढ व्याज नाही, सरळ व्याजवर होते, चक्रवाढ व्याजवर नव्हते.
चक्रवाढ व्याज, सरळ व्याजाचे किती प्रश्न होते?
एकच क्वेश्चन होता.
ओके, एकच प्रश्न सरळ व्याजावरती आलेला आहे.
हम्म.
अजून एवढे टॉपिक सोडता अजून काही वेगळं विचारलंय का?
नाही, दुसरे अजून काही नव्हतं मॅथचं.
मॅथचं एवढंच विचारलं. भागीदारी किंवा याच्यावरती पार्टनरशिपवरती?
नाही, पार्टनरशिप वरती पण नव्हता. काळ काम वेग वरती ए हा इतक्या वेळात काम करतो, तर दोघांचं मिळून काम दिलं तर बीचं काम विचारलं, असे क्वेश्चन होते काळ काम वेग वरती.
आणि ते सोपे होते की अवघड होते, म्हणजे वेळ खाऊ होते की सोपे प्रश्न होते?
वेळ खाऊ होते काळ काम वेगाचे क्वेश्चन.
ओके. विद्यार्थी म्हणतायत करंट अफेअरचे प्रश्न 2024 का 25चे विचारले?
24चेच विचारले होते, 25चे नव्हते.
24. बघा विद्यार्थी मित्रांनो, 24 साठी आपण 4 ते 5 मॅरेथॉन आतापर्यंत घेतलेले आहेत.
आणि खेळांच्या पूर्ण संदर्भातच, पूर्ण खेळांच्या संदर्भातच क्वेश्चन होते आजच्या पेपर.
खेळ आणि ओके ओके, ठीक आहे, खेळांच्या संदर्भात ठीक आहे.
एक महर्षी कर्वेंचा क्वेश्चन होता आणि नाव विचारतायत हे पूर्ण आणि प्राचीन इतिहासावर दोन क्वेश्चन होते.
अच्छा, काय सांगाल प्राचीन इतिहासबद्दल काय विचारलं होतं बरं?
सर, इसवी सन दिलं होतं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता होती असं विचारलं होतं.
ओके
1400 काहीतरी इसवी सन होतं त्यावेळेस आपल्या दख्खनच्या पठारावर कोणाचं हे होतं, निजाम, असे ऑप्शन होते खाली.
ओके ओके, ठीक आहे.
हम्म.
आणि याच्यावरती प्रश्न, योजनांवरती प्रश्न होते का, एखादी योजना वगैरे?
नाही, योजनांवरती क्वेश्चन नव्हते.
2011ची जनगणना, त्याच्यावर
लाडकी बहीण योजनाचं विचारलं होतं सर.
कुठली?
लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये किती आपल्याला हे देते मंथली, म्हणजे 1,500 रुपये देते ना ती, तर त्याचे खाली 1,000, 2,000, 1,500 असे ऑप्शन होते.
ओके, लाडक्या बहिणीचा हप्ता विचारला होता तुम्हाला.
हो, हप्ता विचारले होते.
आणि ह्याच्यामध्ये अजून योजना वगैरे ही विचारलेली आहे. जनगणनेवरती प्रश्न होता का 2011च्या?
नाही, जनगणनेवरती नव्हता क्वेश्चन.
कलमांवरती प्रश्न होते, कलम राज्यघटनेतील?
हो, कलमावरती दोन क्वेश्चन होते राज्यघटनेचे.
ओके, ठीक आहे. एकंदरीत तुम्ही सगळंच सांगितलेलं आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
धन्यवाद सर.
बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो पेपर पॅटर्न आहे आपण विद्यार्थ्यांकडून आता जाणून घेतलेला आहे. अजून काही प्रश्न आपल्याकडे आहेत जे आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेले आहेत, तर तुम्ही सर्वांनी सुद्धा हे RDL academy Telegram channel join करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट या ठिकाणी मिळेल. सोबत व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. सर्वांनी सेशनला लाईक करायचं आहे, भरपूर विद्यार्थ्यांच्या लाईक्स अजून बाकी आहेत. बघा, आपण काल एक प्रश्न या ठिकाणी रात्री 2:58, म्हणजे रात्री मी सर्च करत होतो की अवघडातला अवघड काय विचारू शकतात, तर एक प्रश्न सहज मला वाटलं की येऊ शकतो एक्झामला, म्हणून गोल्या घुबड नावाचं आपण काल टोपण नाव टेलिग्रामवरती रात्री 3 वाजता शेअर केलं होतं. म्हणजे आणि ज्या विद्यार्थ्यांनी वाचलं त्यांना फायदा झाला असेल, कारण हाच प्रश्न आज सकाळच्या शिफ्टला आला होता, गोल्या घुबड हे कोणाचं टोपण नाव आहे म्हणून. बघा, मी इकडे टेलिग्रामला सांगितलं सुद्धा होतं, हा फर्स्ट शिफ्टला पेपर आलेला आहे. तर त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं असेल त्यांनी जॉईन करा, म्हणजे अपडेट आणि इतर सर्व माहिती तुम्हाला या टेलिग्रामवरती मिळते. आता आपण विद्यार्थ्यांनी शेअर केलेले काही प्रश्न या ठिकाणी बघू, त्यांना आठवतात मेमरी बेस्ड क्वेश्चन. गोल्या घुबड हा प्रश्न विचारला होता फर्स्ट शिफ्टला, म्हणतायत सरांच्या सगळ्या नोट्स एकदा परत वाचून घ्या, मराठी ग्रामर सरांनी जे शिकवलं तेच आलं होतं, thank you. बघा, मराठीचे लेक्चर तर भरपूर आपण घेतलेले आहेत, त्याचा तर फायदा भरपूर विद्यार्थ्यांना झालेला आहे. सोबत पशुपक्ष्यांचे निवासस्थाने याच्यावरती प्रश्न होते. आता हे कुठून करायचं हे पण तुम्हाला सांगतो, ज्यांची एक्झाम बाकी त्यांनी सरांच्या नोट्स नक्की घ्या. स्वामी विवेकानंद यांचं पूर्ण नाव बघा, स्वामी विवेकानंदांचं पूर्ण नाव विचारलेलं आहे, गोल्या घुबड आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई महिला विद्यापीठ कधी स्थापन केलं या पद्धतीचा प्रश्न होता. त्यानंतर मूलभूत हक्काचं कलम, सजा किंवा माफी याच्यावरती विचारलेलं होतं. पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या, नद्यांवरती वारंवार प्रश्न येतोय, नदी प्रणाली व्यवस्थित करा, पश्चिम वाहिनी नद्या, पूर्व वाहिनी नद्या, त्यांची उगमस्थाने आणि त्यांच्या उपनद्या, हे नक्कीच लक्षात घ्यायचं. पुढे बघा, टोपण नाव या ठिकाणी विचारलेलं बघा, टोपण नाव गोल्या घुबड हे. त्याचनंतर शांताराम समास विचारलाय, घरोघरी आणखी एक होता, अलंकारावरती भ्रांतिमानचं उदाहरण विचारलं होतं. ओके, पक्ष्यांचे राहण्याचे ठिकाण, सुगरणीचा खोपा आणि घुबडाचं काय असं विचारलं, घुबडाची डोली असते, तर या पद्धतीचा हा प्रश्न विचारलेला झालेला होता. स्वामी विवेकानंदाचं पूर्ण नाव आहे. समानार्थी विरुद्धार्थीची इम्पॉर्टंट PDF, okay ठीक आहे. समानार्थी विरुद्धार्थी कठीण आहे असं म्हणतायत, thank you so much सगळ्यांना. GKGS 2024 आणि बघा राज्य आणि राज्याचे मंत्री आणि राज्यपाल याची पण PDF आपण देणार आहोत, हे पण तुम्हाला सांगतो.
त्याचबरोबर मॅथवरती इवन नंबरवरती विचारलेत तुम्हाला, समविषम संख्या, नैसर्गिक संख्या, ॲव्हरेजवरती प्रश्न आहे, सरासरी आहे, बोट प्रवाह आहे, टाइम अँड वर्क आहे. ओके, पुन्हा छापील किमतीवरती जे हे आहे आपलं नफा तोटा टॉपिकमध्ये छापील किमतीवरती सूट वगैरे देतात त्या पद्धतीचे प्रश्न, सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्टवरती एक एक प्रश्न, प्रॉफिट लॉसवर 2 प्रश्न आलेत. पॅसेज तर इंग्लिशचा विचारला होता, तो खूप डिफिकल्ट होता, टायटलचं विचारलं होतं. ओके, क्लोज टेस्टवरती 4 प्रश्न होते. आता ज्यांचा पेपर राहिला त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती, इथं आपण सामान्य ज्ञान GK चालू घडामोडी याच्यासाठी एक नोट्स बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये 2000 प्लस वन लाईनर प्रश्न तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये काय काय असणार आहे तर बघा, याच्यामध्ये वन लाईनर चालू घडामोडीच्या एकूण 7 PDF आहेत, अजून याच्यामध्ये ॲड होणार आहेत. चालू घडामोडी प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये एकूण 6 PDF तुम्हाला दिलेले आहेत, 2000 प्लस प्रश्न याच्यामध्ये तुमचे कव्हर होतील. मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला टोपण नावे, ध्वनिदर्शक शब्द जे काही परीक्षेला विचारलं जाते सध्या ते सगळ्या PDF या मराठीच्या फोल्डरमध्ये तुम्हाला टाकलेले आहेत. सोबत योजनांची एक PDF दिली, त्याच्यामध्ये सगळ्या योजना तुम्हाला कव्हर करता येतील. आणि पुढे जनगणना 2011 याच्यावरचे जवळपास 50 ते 70 प्रश्नामध्ये सगळं कव्हर करून प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये जनगणना 2011ची आपण कव्हर केलेली आहे. आणि चालू घडामोडी 2024 याचं इयरली करंट अफेअरचं एक ई बुक दिलंय. या ई बुकमध्ये तुम्हाला राज्य आणि राज्यपाल याची एक वेगळी लिस्ट दिलेली आहे. नवीन राज्य राज्यपाल कोणते आहेत किंवा नवीन झालेल्या नियुक्त्या कोणत्या आहेत, नवीन 2024 मध्ये अवॉर्ड कोणते कोणते भेटले, या चालू घडामोडीचं जे वार्षिक ई बुक दिलं आपण याच्यामध्ये सगळं तुम्हाला वन लाईनर स्वरूपामध्ये वाचता येईल आणि सगळे महत्त्वाचे पॉईंट याच्यामध्ये इन्क्लूड केले. तर ज्या विद्यार्थ्यांचा पेपर राहिला आहे ते विद्यार्थी ही जी आपली नोट्स आहे ती घेऊ शकतात. ही नोट्स घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आपलं RDL academy नावाचं जे टेलिग्राम चॅनल सॉरी ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावं लागेल. RDL अकॅडमीचं ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करायचं. त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन GKची नोट्स तुम्ही विकत घेऊ शकता. याची फीस आहे 150 रुपये, परंतु ही तुम्हाला सगळ्या एक्झामला चालते आणि याच्यामध्ये सगळा डाटा हा खूप महत्त्वाचा दिलेला आहे. सोबतच ज्यांचा पेपर अजून बाकी आहे त्यांनी समाज कल्याण विभागाच्या नवीन पॅटर्ननुसार आपण या ठिकाणी TCSचा जो नवीन पॅटर्न आलेला आहे ज्याच्यामध्ये 0.5 निगेटिव्ह मार्किंग आहे आणि ग्रुप ABCD timer आहे, या पद्धतीने नवीन पॅटर्ननुसार टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च केली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकूण 20 पेपर मिळत आहेत, 2000 प्लस प्रश्न त्याच्यामध्ये असतील. तर टायमरनुसार असणारी ही टेस्ट सिरीज नक्की सोडवा, जेणेकरून वेळेचं मॅनेजमेंट, निगेटिव्ह मार्किंगमध्ये आपल्याला किती प्रश्न सोडवले पाहिजेत, किती स्किप केले पाहिजेत याची माहिती मिळेल. त्याच्यामुळे ही टेस्ट सिरीज आणि जो आपला GKचा कोर्स आहे हे ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी RDL अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, तिकडून घेऊ शकता. काही विद्यार्थी असे असतील की सर मला ऑनलाईन माझ्याकडे सुविधा नाही आहे, मला दुसरीकडून पेमेंट करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी तर व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे, याच्यावरती व्हॉट्सअप करा की सर मला टेस्ट सिरीज किंवा नोट्स पाहिजे, पेमेंट दुसऱ्याच्या नंबरवरून करायचं आहे, तर तुम्हाला याच्यावरती माहिती मिळेल. तर GKची नोट्स पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला पण PDF स्वरूपात तुम्हाला मिळेल, तर इकडे व्हॉट्सअप करा GK notes म्हणून, किंवा टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर टेस्ट म्हणून. स्क्रीनशॉट सगळ्यांनी काढून घ्यायचा आहे. आता तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
शीतल इंगळे म्हणतात सरांची नोट्स खरंच खूप युजफुल आहे, नक्की घ्या. Thank you sir, right material available केल्याबद्दल शीतलजी धन्यवाद, thank you so much. अजून काय सांगाल? क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केलेले आहेत. नॉर्मलायझेशन होणार आहे, येस. लेक्चर आजपासून होतील बघा. आज रात्री मी एक मॅरेथॉन लेक्चर घेणार आहे ज्याच्यामध्ये तुमचं मराठी, GK आणि इंग्लिश तिन्ही पण कव्हर करणार आहे. मराठी, इंग्लिश आणि GK तिघांसाठी एक मॅरेथॉन लेक्चर आज रात्री होणार आहे. चला अजून कोणाला काही विचारायचंय? सगळ्यांनी सेशनला लाईक करून घ्यायचंय फटाकसे. ज्या विद्यार्थ्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून घ्या. क्लोज टेस्ट बद्दल रात्रीला मी प्रॅक्टिस घेतो रात्रीच्या लेक्चरमध्ये. रात्री आपलं लेक्चर असेल बघा एक 9 वाजता आपण चालू करू, 9 वाजून 15 मिनिटांनी चालू करू आपण रात्रीचं लेक्चर 9:15ला. एका शिफ्टमध्ये एकच पेपर असतो बरं का, एका शिफ्टमध्ये एकच पेपर असतो, प्रत्येक शिफ्टला पेपर चेंज होतो. आज रात्री लेक्चर होणार आहे. चला अजून काय विचारायचंय? बघा हे टोपण नाव वगैरे तुम्हाला सगळं काही दिलंय. हे जे आपले नोट्स आहे याच्यामध्ये मराठी व्याकरणामध्ये टोपण नावे, ध्वनिदर्शक शब्द, त्या प्राण्यांचे राहण्याची ठिकाणं, अलंकारिक शब्द, जे महत्त्वाचा काही डाटा आहे तो दिलेला आहे, तुम्ही ते घेऊ शकता. चालेल, मग आत्ताच्यासाठी एवढंच. भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. रात्री मॅरेथॉन एक लेक्चर घेणार आहे मी पुढच्या पेपरसाठी. तोपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपलं RDL academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी सर्च करा टेलिग्राममध्ये जाऊन RDL academy आणि हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचेल. सोबतच व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. सर्वांनी जाता जाता सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. सगळ्यांनी सेशनला लाईक करा. भेटणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. हा, निगेटिव्ह मार्किंगबद्दल विद्यार्थी विचारतायत. बघा निगेटिव्ह मार्किंगचं तुम्हाला थोडक्यात सांगतो. निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला 0.5 आहे. या 0.5ला म्हणजे तुमच्या एका चुकीच्या उत्तराला तुम्हाला एवढे मार्क कट होणार आहेत. समजा तुम्ही 100 प्रश्नापैकी 100 सोडवले, तुमचे 80 बरोबर आले आणि 20 चुकले, तर 80 प्रश्नांचे गुण किती होणार आहेत? 2 मार्काला एक प्रश्न आहे म्हणून 160 गुण तुम्हाला मिळाले. ओके, परंतु 20 प्रश्न चुकले, त्याचा 0.5 म्हणजे अर्ध, त्याचा अर्ध किती होतो? 10, म्हणजे 10 मार्क याच्यातून तुमचे वजा होतील. मिळालेल्या मार्कमधून किती वजा होतील? 10 वजा होतील आणि मग तुम्हाला 150 मार्क मिळतील. समजलं? म्हणजे तुमचे जेवढे प्रश्न चुकणार आहेत त्याच्या अर्धे तुमचे मार्क कट होतील. 20 जर प्रश्न चुकले तर तुमचे 10 मार्क कट होणार, 30 प्रश्न चुकले तुमचे 15 मार्क कट होणार, 100 प्रश्न चुकले तुमचे 50 मार्क कट होणार. लक्षात आलं का?
हा, लेखा कोशागारला आपले सगळे लेक्चर उपयुक्त आहेत. येस, संदीप कोळी व्हॉट्सअपला मेसेज करा. पक्षी व त्यांचे निवारे वगैरे सगळं आपल्या नोट्समध्ये दिलंय मी, काळजी करू नका. ही जी आपली नोट्स आहे याच्यामध्ये सगळं काही इम्पॉर्टंट जो डाटा आहे सगळं काही दिलेलं आहे. बघा मराठीचं पण सेक्शन, ही मुळात जीकेची नोट्स होती, पण विद्यार्थ्यांनी सांगितलं की मराठीचं पण आम्हाला थोडं अडचण येतं, तर मराठीचं पण एक ऑप्शन तिथं मी दिलेलं आहे. चला क्लिअर झालं. लेखा कोशागाराची टेस्ट सिरीज उद्याला अवेलेबल होणार आहे. उद्या तुम्ही मेसेज करा, व्हॉट्सअपवरती येऊन जाईल. चला आत्ताच्यासाठी एवढंच, भेटणार आहोत उद्याच्या लेक्चरमध्ये, सॉरी आज रात्रीच्या लेक्चरमध्ये. Till then have a good good day, bye bye.